सोमवती अमावस्येला न विसरता करा तुलसी आणि पितृपूजन. तीस डिसेंबर रोजी सोमवती अमावस्या आहे. वर्ष सरताना पितरांचे आणि तुलसी मातेचे आशीर्वाद घेऊन नवीन वर्षाचे स्वागत करा. सविस्तर माहिती पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तसेच माहिती आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यंदा तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवती अमावस्या आहे. वर्षाअखेरीस आलेली ही अमावस्या अनेक दुर्मिळ योग घेऊन आली आहे. त्या मुहूर्तावर तुलसी आणि पितरांच्या पूजेचे महत्त्व धर्मशास्त्राने सांगितले आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊ. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला अधिक महत्त्व आहे. अमावास्या दर महिन्यात येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे धर्मशास्त्र सांगते. तेव्हा शक्य नसेल तर निदान सोमवती अमावस्येला पितरांची व तुळशीची पूजा अवश्य करावी असे शास्त्र सांगते. त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. सोमवती अमावस्येला शिव पार्वतीची पूजा कशी करावी? सोमवार हा भगवान शंकराचा, परंतु शंकराची एकट्याची पूजा करण्याचा आपल्याकडे प्रघात नाही आणि शक्ती या दोहोंची एकत्रित पूजा केली जाते. सोमवती अमावस्येला देखील शंकर पार्वतीची पूजा केली जाते. तसेच तुळशीचे देखील पूजन केले जाते. तुळशीला हरिप्रिया असे देखील संबोधले जाते. म्हणजेच हरी आणि हर या दोघांची कृपा व्हावी म्हणून सोमवती अमावस्येला तुळशी पूजा करा असे सांगितले जाते. सोमवती अमावस्येचे महत्त्व. सोमवती अमावस्येला पितरांचे स्मरण केले जाते. त्यांच्या नावे दान धर्म करून त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी शंकर पार्वतीची विधिवत पूजा, गरिबांना दान धर्म, समाजसेवा, मातृपितृ सेवा केली असता दहा पटींनी जास्त पुण्य प्राप्त होते असे म्हणतात. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष दिलेला असेल त्यांनी सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी. तसे केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पूजेचा विधी. सोमवती अमावस्येला शक्य असल्यास सूर्योदयाआधी नदीत स्नान करावे. नदीत स्नान शक्य नसेल तर घरच्या घरी स्नान करताना गंगा, सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा या पंचगंगांचे स्मरण करावे. शिवशंकराची आणि पार्वतीची दूध, पाणी, बेल, फुल, अक्षता वाहून पूजा करावी. धूप दीप दाखवावा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत माळ ओढावी.
दान धर्म करावा आणि पितरांचे स्मरण करून यथाशक्ती अन्न दान करावे. नव्या वर्षात पदार्पण करताना पितरांचे आणि तुलसी रूपाने भगवान विष्णूंचे आशीर्वाद घेणे कधीही चांगले. त्यामुळे ही संधी अजिबात दवडू नका आणि वर दिल्याप्रमाणे तुलसी तथा पितृपूजन करा आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नवीन वर्षाची आनंदात सुरुवात करा.